नमस्कार शेतकरी बंधूंनो, अंकुर ॲग्रीटेक्स चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्या घरी एखादे बाळ जन्माला आलं तर आपण डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे त्याला सगळे डोसेस किंवा औषधं जे असतात ते देत असतो. कारण काय असते की भविष्यात त्याला कोणत्याही आजाराला सामोरं जाऊ लागू नये व त्याचे नुकसान होऊ नये म्हणूनच. तसेच आपण आपल्या पेरणी करायच्या बियाण्याला देखील अशाच प्रकारे विशिष्ट अशी औषधे लावून त्याची बीजप्रक्रिया केली पाहिजे. बीजप्रक्रिया म्हणजेच बियाण्याला पेरण्याआधी त्यावर विशिष्ट असे कीटनाशक किंवा बुरशीनाशक किंवा रासायनिक औषधं लावून मग ते बियाणे सावलीत सुकून मग त्याची पेरणी करणे. विशिष्ट औषधे पेरणीपूर्वी बियाण्यास लावणे म्हणजेच बीजप्रक्रिया होय. पेरणीपूर्वी बीजप्रक्रिया केल्याने आपल्याला त्याचे भविष्यात फायदे असे दिसून येतात. जसे की बीजप्रक्रिया केल्याने बियाण्याची उगवणी 100% होते, जमिनीतील किडींपासून बियाण्याचे संरक्षण होते, तसेच जमिनीतील बुरशी यांच्यापासून देखील बियाण्याचे संरक्षण होते. जमिनीतून उगवून येणारे बियाणे हे सशक्त जन्माला येते व सहजासहजी कीड रोगांना बळी पडत नाही. रोपांची शक्ती वाढल्यामुळेच उत्पादनात 10 ते 15% वाढही आपल्याला दिसून येत असते. बीजप्रक्रिया ही वेगवेगळ्या प्रकारे करता येते. वेगवेगळ्या पिकांसाठी बियाण्यासाठी वेगवेगळ्या औषधेही वापरली जातात व त्या बीज प्रक्रिया करण्याच्या पद्धती देखील वेगवेगळ्या आहेत. प्रत्येक बियाण्याला आपण पेरणीपूर्वी बीज प्रक्रिया करू शकतो, त्याच्या पद्धती देखील वेगवेगळ्या आहेत. चॅनलवर आपण पुढील व्हिडिओ पासून बीज प्रक्रियेची एक सिरीज सुरू करणार आहोत. त्यामध्ये आपण सविस्तर असे सांगणार आहोत की प्रत्येक बियाण्यासाठी कोणकोणत्या प्रकारची बीज प्रक्रिया आणि कोणत्या औषधाने केली पाहिजे. बीज प्रक्रिया करताना जैविक बुरशीनाशक, कीटकनाशक तसेच रासायनिक बीज प्रक्रियाही करता येते. बुरशीनाशकाच्या बीज प्रक्रियेमुळे जमिनीतील बुरशींपासून बियाण्याचे संरक्षण होते. तसेच कीटकनाशकाची बीज प्रक्रिया केली तर विविध किडीपासून व जमिनीतील अपायकारक घटकापासून बियाण्याला संरक्षण मिळते. जैविक बीज प्रक्रिया देखील केल्यास बियाण्यावर त्याचे चांगले परिणाम दिसून येतात. विशेष म्हणजे कीड रोगांपासून संरक्षणासाठी व सशक्त अशा रोपवाढीसाठी, जास्त उत्पादनासाठी बीज प्रक्रिया करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, आज संकल्प करूया की पेरणी करायचे प्रत्येक बियाण्याला बीज प्रक्रिया केल्याशिवाय पेरणी करणार नाही. उत्पादन वाढीचे एकच तंत्र, बीज प्रक्रिया हा एकच मंत्र. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांपर्यंतही पोहोचवा. आणि अशाच नवनवीन आणि खात्रीशीर माहितीसाठी अंकुर ॲग्रीटेक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग पुन्हा भेटूया आपल्या सिरीजमध्ये, सिरीजच्या पहिल्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.